लाईव्ह मराठीच्या सर्व हितचिंतकांना, प्रेक्षकांना आणि माध्यमातील सर्व आमच्या सहकाऱ्यांना या नवीन वर्षाच्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा. कॅलेंडरचं पान बदललं असलं तरी आतल्या गोटातल्या बातम्यांचा ओघ मात्र थांबलेला नाही. अनेक बातम्या आतल्या गोटातून आपल्यापर्यंत येत आहेत. त्यातली एक सगळ्यात महत्वाची आतल्या गोटातली बातमी आहे आणि ती बातमी यासाठी महत्वाची आहे कारण अर्ज माघारीचा दिवस हा उद्याचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे अवघे 24 तास राहिलेत आणि त्या अगोदरच राजकीय वर्तुळामध्ये अनेक घडामोडी घडत आहेत. त्यातली एक बातमी आपल्याकडं आतल्या गोटातून कळते, जी खूप महत्वाची आहे. ती बातमी आपण जाणून घेऊया. सर, आतल्या गोटातल्या अनेक बातम्याचे स्रोत आपल्याकडे आलेले आहेत, पण त्यातली एक अधिकृत बातमी आपल्याला म्हणता येईल की ही बातमी या पद्धतीनं सध्या कोल्हापूरच्या राजकारणामध्ये ही गोष्ट सध्या चालू आहे. काय सांगाल?
सर, मगाशी तुम्ही सांगितलं की आपल्या सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कोल्हापूरचं राजकारण जसं जसं तापतंय तसं तसं नवीन नवीन घडामोडीला अत्यंत वेग येताना दिसतोय. कालपर्यंत चौरंगी लढत जी होती प्रामुख्याने चार पक्षामध्ये, म्हणजे Mahayuti, MahavikasAghadi, तिसरी आघाडी वंचित आणि आपची, आणि ही चौथी जनसुराज्य पक्षाची. तर आपल्याला असं बातमी आहे की जनसुराज्य पक्षाची जरी 30 जागा असली, 30 जागा त्यांनी 30 ठिकाणी उमेदवार उभे केले असले तरी ते उमेदवारांच्या संख्येमध्ये वाढ होण्याची जास्त शक्यता आहे की जनसुराज्य पक्ष पुरस्कृत आणखी काही उमेदवार वाढणार आहेत आणि ही डोकेदुखी सगळ्या राजकीय पक्षांना मोठी ठरणार आहे. कारण त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जनसुराज्य पक्ष, मी काल सुद्धा तुम्हाला सांगितलं की जनसुराज्य पक्षाच्या हातामध्ये सत्तेच्या चाव्या कशा पद्धतीने येतील यासाठी त्यांचे कार्यकर्ते कामाला लागलेत. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून त्या अपक्ष जे उमेदवार आहेत, बंडखोरी केले उमेदवार आहेत, म्हणजे भाजपामधून जे बंडखोर उमेदवार असतील, ShivSena शिंदे पक्षातील जे उमेदवार असतील, Congres पक्षातील बंडखोर उमेदवार असतील, अशा उमेदवारांना त्या त्या ठिकाणी ते पर्सनल लेवलला गाठून त्यांना कुठेतरी जनसुराज्य पक्ष पुरस्कृत उमेदवारी मिळवून देण्याच्या तयारीत जनसुराज्य पक्ष आहे. आणि त्यांना तसं त्या पद्धतीनं भेटून त्यांच्याशी चर्चा करून आणि एकंदरीत राजकीय समीकरण जुळवून आणून त्यांना आपल्या पक्षाकडून किंवा आपल्या पुरस्कृत उमेदवार करून मोठं आव्हान या प्रस्थापित म्हणजे जे MahavikasAghadi असेल, Mahayuti असेल किंवा जे Congres पक्ष असेल त्यांना उभं करण्यात तयारीत जनसुराज्य पक्ष आहे. जास्तीत जास्त जागा निवडून आणून महानगरपालिकेच्या सत्तेच्या चाव्या जनसुराज्य पक्षाला घेतल्याशिवाय होणार नाहीत, अशी एकंदरीत खूप मोठी रणनीती पडद्यामागे चालू आहे.
तर एकंदरीतच काय आहे की उद्या अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस आहे. अनेक जे बंडखोर आहेत, ज्यांनी पक्षाच्या विरोधात जाऊन बंडखोरी करून अर्ज भरलेले आहेत, आज रात्रभरामध्ये साम दाम दंडभेद या सगळ्या गोष्टींचा अवलंब करत त्यांचे अर्ज माघारी घेण्यासाठी प्रयत्न चाललेले आहेत. आणि नेमका हाच खेळ जनसुराज्याच्या लक्षात आलाय आणि त्याच्यामुळे जनसुराज्य आपल्याला जी माहिती मिळते, ज्या ठिकाणी हे अर्ज माघारी घेण्याची केंद्र आहेत त्या ठिकाणी जनसुराज्यानं आपली एक यंत्रणा उभा केली. एखादा उमेदवार जर अर्ज माघारी घेण्यासाठी जात असेल तर त्याला गाठून त्याला भविष्य काळातल्या काही गोष्टींचे शब्द देऊन तो अर्ज माघारी घेऊ नकोस, त्याऐवजी जनसुराज्य पक्ष तुझ्या पाठीमागे उभा राहील, सर्व बाबतीमध्ये तू फक्त जनसुराज्य पुरस्कृत अपक्ष म्हणून या निवडणुकीमध्ये लढत राहा, हा संदेश घेऊन चाललाय. आणि सगळ्यात महत्वाचं सर की जनसुराज्य पक्षाचे सर्वेसर्वा हे संस्थापक अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे हे जरी म्हणजे वारणामध्ये असले तरी त्यांचं एक केंद्र किंवा त्यांचं एक सर्किट आपण म्हणू ते कोल्हापूरमध्ये एका हॉटेलमधून खूप चांगल्या रीतीने ऍक्टिव्हेट झाले.
आणि ह्याच्यामध्ये महत्वाचं कारण आहे की तिन्ही मगाशी जसं आपण सांगितलं की तिन्ही ज्या ठिकाणी जिथं निवडणूक कार्यालय आहेत अर्ज मागणी त्या ठिकाणी त्यांनी एकदम सक्षम यंत्रणा त्यांनी उभं केली आहे. जसं जसा उमेदवार माघारीसाठी किंवा राजकीय पक्षाकडून त्यांना म्हणजे ShivSena भाजप वगैरे असेल त्यांना सांगा की माघारी घ्या, त्या उमेदवारांना जनसुराज्य थोपून धरतोय आणि त्या उमेदवारांना आपल्या गळा लावून आपल्या त्या उमेदवाराचं उमेदवारी आपल्या पदात पाडून घेण्याचं खूप मोठं जनसुराज्य आतून काम करत चालू आहे.
अच्छा
त्यामुळे kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने जसं काल ते प्रदेशात म्हटले त्यांचे की चाव्या आमच्या हातात असणार, कदाचित यासाठी जनसुराज्य पक्ष खूप मोठ्या ताकदीनं kolhapur नगरपालिकेमध्ये कामाला लागला आहे. आणि कदाचित हे जनसुराज्य पक्ष काही उमेदवार तर जॉईन केले ठरणार आहेत हे सांगायचं आपल्या प्रेक्षकांना सांगायला हवं की काय काय ठिकाणी अशा प्रभाग आहेत की ज्या ठिकाणी जनसुराज्य पक्षाचे जे उमेदवार आहेत हे दोन्ही Mahayuti किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या पक्षांना किंवा उमेदवारांना जॉईंट कलर म्हणून ते येतील.
सर, सगळ्यात महत्वाचं तुम्हाला एक सांगायचं आहे प्रेक्षकांनो की आपण प्रभाग वाईज काही गोष्टींचं विश्लेषण करणार आहोत. काही ठिकाणी उमेदवार पक्षाकडून उभा राहिलेले आहेत परंतु त्या मैत्रीपूर्ण लढतेत आणि दुसऱ्या उमेदवाराला बाय देण्यासाठी त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचं रणनीती चालू आहे, त्याच्यावरती आपण विश्लेषण करणार आहोत.
वेगवेगळं चालू आहे.
पण तुर्तास आतल्या गोटातली बातमी ही आहे, जी महत्वाची बातमी आहे की 24 तास अर्ज माघारीसाठी राहिलेले असताना जनसुराज्य पक्षाची यंत्रणा कामाला लागलेली आहे आणि त्यांनी एक वेगळाच डाव टाकलेला आहे. तो डाव काय होता हे आपण ऐकलं. त्यासाठीच आपण वेगवेगळ्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून तुम्ही पाहत राहा लाईव्ह मराठीचा विशेष कार्यक्रम आतल्या गोटातली बातमी. आपण एक नवीन बातमी घेऊन लवकरच तुम्हाला भेटतोय, पण त्यासाठी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून आतल्या गोटातली बातमीचं पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल.
राजकारणातला किंग मेकर, सत्तेच्या सारी पटलावरील वोट कटर, बाजी पलटवणारा गेम चेंजर, पण अखेर या महापालिकेत कोण ठरणार धुरंधर? पहा फक्त लाईव्ह मराठीवर.